सर्वप्रथम मी काँग्रेस ज्या जागा महाराष्ट्रात महाविकास आघाडी म्हणून लढवत आहेत ते मी आपल्यासमोर ठेवतो. नंदुरबार, या काँग्रेसच्या जागा मी वाचतोय. नंदुरबार, धुळे, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली चिमूर, चंद्रपूर, नांदेड, जालना, मुंबई नॉर्थ सेंट्रल, उत्तर मध्य, जिथे अनेक वर्ष प्रिया दत्त निवडणुका लढतायत, तो म्हणजे तुमच्या माहितीसाठी व सुनील दत्त होते. पुणे, लातूर, सोलापूर, कोल्हापूर, रामटेक आणि नॉर्थ मुंबई, उत्तर मुंबई.